Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हाधिकारी हे मागील काही दिवसांपासून आषाढी वारीच्या नियोजनात व्यस्त आहेत. 2 वर्षानंतर वारी होणार असल्याने शासनाकडून वारीचे चोख नियोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. त्याच दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय समितीच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती, पण त्या बैठकीस जिल्हाधिकारी हे उपस्थित राहू न शकल्याने आमदार प्रणिती शिंदे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना उपरोधिक भाषेचा प्रयोग करत जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर आपली नाराजी व्यक्त केली. ती कशी ते पहा.
शासन प्रशासन म्हणजे आमचा अनुसूचित जातीचा दौरा इथे होणार होता, पण कलेक्टर साहेबांनी तो पुढे ढकलला आणि मी त्यांना सहमती दिली की पुढे ढकलायला पाहिजे. पूर्ण प्रशासन आणि जे नेहमी प्रशासनच असतं, वारीचं नियोजन हे उत्कृष्टरित्या प्रशासन करत असतं आणि आता ते सगळेजणं ह्या वर्षीची वारी जी 3 वर्षानंतर होते व्यवस्थितरित्या आमचे सगळे वारकरी असतील, सगळीकडून येणारे आपले विठ्ठलाचे भक्त असतील, त्यांच्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीत सुरळीत जावी म्हणून प्रशासन दिवसरात्र काम करत आहे.